सलमान खानला आवश्यक ती सुरक्षा देण्यात आली आहे आणि बिश्नोई गँगच्या बाबतीत पोलीस यंत्रणा अलर्ट आहे. बिश्नोई गँगचा राज्यात हातपाय पसरवण्याचा प्रयत्न देखील आहे, पण त्यांचा हेतू पूर्ण होणार नाही अशी माहिती राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली आहे. कदम आज जालना दौऱ्यावर होते. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांनी अन्न आणि औषधी प्रशासनाची आढावा बैठक देखील घेतली. यानंतर पत्रकारांशी ते बोलत होते. प्रफुल्ल पटेल यांच्यावर संजय राऊत यांनी केलेल्या टीकेचा देखील त्यांनी यावेळी समाचार घेतला. संजय राऊत यांच्यावर बोलण्याची गरज नाही असं ते म्हणाले. पवार महाविकास आघाडीच्या बैठकीला अनुपस्थित राहिलेत. शरद पवार यांची राजकारण करण्याची पद्धत उद्धव ठाकरेंनी समजून घेतली पाहिजे असा टोला देखील कदम यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला.
जालना जिल्ह्याचा
थोडा boom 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 थोडा खाली.
करायचे का सर?
नाही नाही काही
माननीय शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी जालना जिल्ह्याच्या संपर्क मंत्रिपदाची जबाबदारी दिल्याच्या नंतर पहिल्यांदा आज मी जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आलेलो आहे. आज जिल्ह्याची प्रशासकीय बैठक देखील आता पार पडली. माननीय माजी मंत्री अर्जुनजी खोतकर साहेब, घनसावंगीचे आमचे आमदार हिकमतजी देखील उपस्थित होते, अधिकारी उपस्थित होते.
लाऊडली सर.
प्रशासकीय आढावा घेण्यात आला. परंतु आज माझा मुख्य उद्देश संपर्क मंत्री म्हणून जालना जिल्ह्यामध्ये जे शिवसैनिक आहेत त्या शिवसैनिकांच्या पाठीशी माझ्याकडे जी राज्यमंत्रीपदाची जबाबदारी आहे ह्या पदाच्या मार्फत त्या शिवसैनिकांना ताकद देणं, शिवसैनिकांची कामं करणं, आमदार महोदय तर आहेतच, अर्जुन खोतकर साहेबांचे अतिशय अनुभवी माजी मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे, त्यामुळे मला वाटतं त्यांच्यासारखे व्यक्ती आहेतच, परंतु एक ह्या पदाच्या मार्फत संपर्क मंत्री पदाच्या मार्फत आपल्या शिवसैनिकांना अजून ताकद कशी देता येईल आणि संघटनात्मक आढावा घेण्याकरता आज मी इथे आलेलो आहे.
बरं सर, सलमान खान पुन्हा एकदा बिश्नोई गँगच्या टार्गेटवर आलाय का? कारण बिश्नोई गँगच्या पाच जणांना पुणे शाखेनं अटक केली मुंबईत.
नाही, सलमान खानला जी आवश्यक सिक्युरिटी आहे ती दिली गेलेली आहे आणि बिश्नोई गँगच्या बाबतीमध्ये आपली यंत्रणा ही पूर्णपणे अलर्ट आहे. ही कारवाई जी केली होती ती काय तक्रारी होणार नाही, ती सुमोटच कारवाई केलेली आहे. म्हणजेच आपलं पोलीस यंत्रणा ही तिथे सतर्क आहे आणि बिश्नोई गँगचं एक प्रयत्न चालू आहे की महाराष्ट्रामध्ये मोठ्या मोठ्या शहरामध्ये दहशती घडवून ते खंडणी मागायचे आणि असे त्यांचे जे काय त्यांचं ते गँग त्यांचं जे स्थापन करायचा त्यांचा प्रयत्न आहे तो काम मी यशस्वी होऊ देणार नाही.
पुण्यामध्ये.
कैलास बोराडे, कैलास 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 बोराडे.
प्रफुल्ल प्रफुल्ल पटेल संसदेत आहे याची लाज वाटते असं संजय राऊत म्हणतात. प्रफुल्ल पटेल संसदेत आहे याची लाज वाटते असं.